नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी काव्य मैफिल या मालिकेमध्ये एक छानशी कविता घेऊन आली आहे. त्या कवितेचे नाव आहे चाळ आणि कवी आहेत शैलेश हिंदळेकर. चला तर मग ऐकूयात ही कविता चाळ. पाण्याचा नळ, टॉयलेट, मोरी, कापडं वाळवायला बाहेरची दोरी, अभ्यासाला कॉमन गॅलरी, चौकामध्ये खेळ लगोरी, शेअर व्हायचं सारच तेव्हा. पाण्याचा नळ, टॉयलेट, मोरी, कापडं वाळवायला बाहेरची दोरी, अभ्यासाला कॉमन गॅलरी, चौकामध्ये खेळ लगोरी, शेअर व्हायचं सारच तेव्हा. सेपरेट वेगळं काहीच नव्हतं, दारं खिडक्या लावून असं. सेपरेट वेगळं काहीच नव्हतं, दारं खिडक्या लावून असं, कोंडून कुणीच राहत नव्हतं. भिंतीवरच्या शेवाळाला, भिंतीवरच्या शेवाळाला जिव्हाळ्याचा वास होता. उघड्या दारांतून, उघड्या दारांतून घरांच्या प्रेमाचा सहवास होता. कळकट होती जुनी होती, कळकट होती जुनी होती, तरीही मधाळ होती. ढिम्म मुक्या, ढिम्म मुक्या टॉवरपेक्षा चाळ फार वाचाळ होती. तर कशी वाटली ही कविता हे अभिप्राय देऊन नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. Stay tuned till next video and goodbye.